तर जय हिंद, जय महाराष्ट्र सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला. कसं आहे मित्रांनो, हसताय ना? हसायला पाहिजे. तर भावांनो, आजचा जे व्हिडिओ बनवायचं कारण एवढं आहे की आपण पहिल्या भागामध्ये तुम्हाला दाखवलं असेल का मी घरचे जे माझ्या गोधड्या कामऱ्याचे, जे हातरा कामऱ्याचं मला धुवाचं होतं, तर त्याच्यासाठी मी जी जागा हुडकायला गेलो तो लंडन ब्रिज आहे इकडं, पुन्हा इकडं फिरत होतो जागा, तर मला तिथं जागा तर भेटली मला, पण काय रविवार होता म्हणून त्याच्यासाठी आहे ना खूप जागा फुल झालती, तिकडे धुवायला जागा नव्हती आणि जागा होती तर कपडे सुकवायला जागा नव्हती. तर त्याच्यामुळं मी लंडन ब्रिज या इथं आहे ना मोठं असं कपडे बिपडे धुवासारखं मस्त जागा पण होती आणि सुकवासाठी पण जागा होती. एवढंच का थोडंफार होतं तिथं बोललो नाही का, घाण बिन करून जातात पोरं बिरं ते छोटे छोटे ते. पण कसं आहे आपलं साईडला कुठे चांगली जागा दिसलं, पाणी बिणी ओतून ते साईडची जागा धुवून बिन मग त्याला सुकून ते तिथंच कपडे ते आम्ही सुकवले ते एकदम खूप मस्त मजा केली. तर व्हिडिओ तुम्ही भावांनो बघत राहा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा, म्हणजे येणारे माझे पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला नक्की भेटेल. तर चला मग व्हिडिओ बघायला चालू करूयात. चला मग निघूया मग आता, खूप उशीर झालाय, ऊन आले डोक्यावर. चला मग.
बाबा, बाबा, गर्दी आहे का? आज रविवार आहे ना. चला.
जेबे का ग्राउंड पहिले चला घरे.
हो, आता आलो. आज रविवार आहे, थोडीशी गर्दी आहे इकडं. आम्ही जाणार होतो दुसऱ्या साईडला, पण तिथं कसं छोटीशी जागा आहे ना, त्याच्यामुळं आम्ही लोक त्या साईडला नाही गेलो, तर या साईडलाच आलो आम्ही. इथं कसं जरा कपडे त्यांना सुकवायला जागा आहे, तिथं खूप छोटीशी जागा होती. तर आमचे आई वडील सांगितले, चल बाबा जिथं आहे तिथं कशाला तिकडे जायचं. तिकडे गेलतो आता, पण खूप छोटी जागा आणि माणसं तिकडे सुद्धा आल्या धुवाला. अरे बाबा, कसं घरी पण असते, पण खूप जसं घरात बाहेर जेवढं म्हणजे उघड्या ह्याच्यावर बाहेर जेवढं चांगलं धुवून निघेन तसं घरामध्ये नाही होणार ना. मशीन बिशीनमध्ये म्हणा, हातामध्ये जागा पण खूप छोटी असते आपल्या घरामध्ये. सुख चालू आहे, आंघोळी उंघोळी मस्त करायला ते हे लहानपणाची आठवण आली पोरांना, लहान पोरांना बघून. जागा हुडकायला लागल्यात माझ्या घरची, कुठं आपल्याला धुवायला जागा भेटेन. चला आता पहिले ही जागा हुडकूया आपण. ओ हो हो, पडला असतो आता मी, काही खरं नाही म्हणून बघ.
एक तर हळूहळू पाय दिले, आमचे वडील टप घेऊन उभारल्यात. असं बेतानी पाय देऊन चढा उतरायला लागतं, नाही तर म्हणतात नजर चुकली, ते आहे ना हिंदीमध्ये शब्द, नजर हटी तो दुर्घटना घटी, असे काम व्हायचे. तर पाय देताना जरा व्यवस्थित आपल्याला पाय बी द्यायच्यात जागा. ये परशा उडी कालाला लागला पाण्यात, परशा टाकी उडी. बघा ते छोटासा पाखरू कसा आंघोळ करतोय बघा, बघा ये हात आंघोळ करायला लागलाय. आता आपले कपडे सर्व धुवून झालेले आहेत सर्व. तर आता चाललो आता कपडे गोळा करायसाठी. पहिले आम्ही जेव्हा लहान होतो ना, आमची आजी तेन, आम्ही आमच्या आजी संग तेन जायचो मस्त धुणं धुवायला. असं म्हणजे कल्याणला काही असं काला तलाव म्हणून, तिथं पण मस्त असं तलाव आहे, तिथं पण कपडे धुवायला किंवा म्हणा खडोलीला, खडोलीला जायचो आम्ही. खडोली.
नाही, मशीन मध्ये निघताल का असे कपडे?
टिटवाळा नाही का, टिटवाळ्याच्या एक पुढच्याच गाव आहे खडोली म्हणून, तिथं आम्ही जातो. वाहतं पाणी म्हणजे असं पितच सुद्धा पाणी, असं पाणी होतं ते.
स्वच्छ एकदम.
तेवढी मजा यायची. आम्ही ना जेवण बिवण ते घेऊन जायचो तर नाही का ना आपण खूप मजा यायची, खूप मजा येते.
मजा यायची हा. दसऱ्याला पण घेऊन जायची.
आता काय म्हणत आजची लोक, आता काय नवीन नवीन आता फॅशन निघली आहे ना.
मशीन धुवा याच्याने. हाय आमच्याकडे बी मशीन, पण माझ्या सासूला नाही पटत नदीवर.
जसं काय वॉशिंग मशीन आल्यापासून लोक आहे ना, ही अशी जुनी पद्धत विसरून गेलेत. भावांनो, तुम्ही पण आहे ना एकदा आहे ना आपले जे व्हिडिओ बघत असते ना, तर तुम्ही पण एकदा नक्की आहे ना गोधड्या बिधड्या घेऊन तुमच्या आसपासमध्ये कुठं असेल म्हणजे नदी तलाव बिलाव, तर तिकडं जावा. बघा तिकडचा आनंद एक कसा वाटतो तुम्हाला कपडे. तर पहिले मी कपडे गोळा करून येतो, आपण बोलू मग, आपण बोलत राहूया. चला लो बाबा, घेऊन आलो वैताग एवढं वल्ल वल्ल थोडंफार थोडेफार सुकले.
राहिले कपडे.
आता काय थंडीचा टाइम आहे ना, गार एकदम क्लायमेट आहे ना, तर त्याच्यामुळे कपडे लवकर सुकले नाही. आता थोडेफार ऊन पण नव्हतं, एकदम साधं एकदम म्हणजे कवळं कवळं टाईप असं ऊन होतं.
आणि आमचे साहेबनी 2:30 वाजता यांना.
उशीर झाला हो आज थोडंसं, आमचं मंदिरावर मीटिंग होती, तर त्याच्यामुळं थोडंसं मला टाईम वेळ झाला, पण मजा खूप आली. मस्त खाणं पिणं ते मस्त झालं आमचं. काही पण दाखवलं नाही ते त्याचा आपण तुम्हाला. तर चला, आता सुकल्यात, आता हात दुखायला लागलाय. कवा आपल्या गाडीपाशी जाईन असं झालेलं आहे, एकदम हात दुखायला लागलाय. चला, बायकोने आपलं घेतलं हलकं फुस एकदम. आता चला.
ते पण लय छान आहे हा.
चला मग भावांनो, आता हे रिक्षापाशी जाऊया जरा. लागले आमचं घेऊन. हा हो, ये पाय बी सटकाचा नाही तर. झाल्यात आता मस्त पिट्टा पडलेला आमच्या लोकांचा. कपडे धुवून धुवून जास्त कोण आई वडिलांचा लय पडलेला आहे पिट्टा. तर आता फटाफट जायचं घरी जाऊन, नाही तर कुठेतरी चहा पितो आता. चला मग आता आपण निघूया. तर भावाने आत्ता जस्ट अर्धा तास झाला येऊन बसलो. आता थोडंसं चहा पाणी पण केला, बसलो आता थोडंसं रिलॅक्स होऊन. खूप म्हणजे म्हणतात ना, मगाशी मी बोललो जसं काय खूप पिट्टा पडल्यावर नाही झालेलं आहे. धुणं आपटून आपटून तर बोललं ना तर हात तर, पण मजा आली खूप. हा, मला मजा तर खूप आली. मस्त गोधड्या धुवा बिवाला ते जेवण बिवण पण सोबत घेऊन गेलतो आम्ही. मस्त खाल्लं पिल्लं मस्त असं ना. तिथं तर जेवल्या जेवल्या झोप यायला लागली. म्हणजे आहे ना, लहानपणीचा एक लहानपणीची आठवणच आली. जसं आमच्या आजी संगर आम्ही ते जायचो धुणं धुवायला. मग जसं तुम्हाला सांगितलं, खडोलीला म्हणा, काळा तलाव, कल्याणमध्ये काळा तलाव म्हणून आहे तिथं पण जायचो आम्ही ते मस्त मजा येते ना ते. आम्ही तर आंघोळ करताना एक दिवस तर काय झालं माहिती आहे का? आंघोळ करायला तुम्ही कमीत कमी मी असेन 12-13 वर्षाचा असेन त्या टायमाला. ते ना असं पायाच्या मधून आहे ना असं गुळगुळीत वस्तू गेली. आता काय माहीत ते साप गेला काय ते पानकोंबडी नसते का, पानकोंबडी माझ्या हातामध्ये चालली डायरेक्ट. अरे बाबा, फारच चाललो मी पळत पळत त्याच्यामध्ये. एकतर आपल्याला पोहता पण येत नाही त्याच्यामध्ये, म्हणून एकदम कडामध्ये मस्त आंघोळ बिंघोळ करत होतो. ते इथं पण तसं आंघोळ करायची होती जागा, पण नाही मी केली. का म्हणजे पोहता जे येत नाही कुठं आणि कुठं डुबले बिबले. एक दिवस अशीच माझ्या संग एकदा खडोलीला गेलतो, तर जरा माझ्या संग दोन तीन नातेवाईक पण होते. तर त्यांनी काय केलं माहिती आहे का, असंच आम्ही जरा बाहेर आलो, जरा शॅम्पू विम्पू लावला, कुशाल मला ढकललं, ते मी खोल पाण्यामध्येच गेलतो. पण काय आहे, पकडलं माझं केस का शर्ट काय पकडलं काय माहीत मला आता. तर कसं तर मला बाहेर आणलं काढून, एवढं मारलं मी समोर आलेला. बाबा बाबा बाबा, सांगायला नको. तेव्हापासून बोललो नको बाबा, मित्र यानांमध्ये म्हणा किंवा नातेवाईक लोकांमध्ये सोबत तर आंघोळ करायला नको. एकदा हा ज्यांना पवायला येत असेल त्यानं जाऊ शकता, नाही पवणाऱ्यानं काय करायचं, मागून धक्का बिक्का दिला तर. तर चला मग आता आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतो. व्हिडिओ खूप मोठे होत जायला लागले आहेत. तर चला मग भावांनो, व्हिडिओ आपण इथंच थांबूया. तर भावांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा. तर भावांनो, खूप मजा आली आम्हाला तर मस्त.
आता नवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी करूया पुढच्या टायमाला, बघूया, प्रयत्न करूया. तर चला मग, जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या फॅमिलीला.